जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आज सकाळ सकाळ अहोंची फरमाईश होती माझ्या आवडीचा ब्रेकफास्ट कर, आणि त्यांनी सकाळी मॉर्निंग वॉकला गेले ना तेव्हा पाव घेऊन आलेले. तर ऑफकोर्स मला कळलं की त्यांना काय खायचं आहे. तर त्यांचा आवडीचा नाश्ता पाव आणल्यानंतर हाच असतो की एक तर भुर्जी पाव नाही तर ऑमलेट पाव. मग त्यांना विचारलं की तुम्हाला काय खायचं आहे, तर त्यांना खायचा होता आज ऑमलेट पाव. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. तर ऑमलेट ना मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते, म्हणजे माझ्या पप्पाची पद्धत आहे ही. तर चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर मंडळी, बऱ्याचदा आपण ऑमलेट बनवताना काय करतो, पहिले अंडी, कांदा, मिरची सगळं असं टाकतो आणि एकत्रच मीठ टाकतो आपण त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे बऱ्याचदा काय होतं की ऑमलेटमध्ये ना मीठ प्रॉपरली मिक्स होत नाही, एका बाजूला मीठ जास्त एका बाजूला कमी लागतं. सो मी तसं नाही करत, हे हे मला माझ्या पप्पांनी शिकवलं आहे. तर सगळ्यात आधी मी काय करते, कांदा, मिरची आणि कोथिंबीर असं सगळं एका बाऊलमध्ये टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकते त्याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून दोन मिनटं पाणी सुट कांद्याला पाणी सुटेपर्यंत मी बाजूला ठेवून देते आणि मग त्याच्यामध्ये अंडी ॲड करते. असं केल्याने काय होतं, आपलं मीठ प्रॉपरली वितळतं देखील, कांदा मिरचीला लागतं आणि मग असं ते एक बाजूला कमी मीठ एक बाजूला जास्त मीठ असं देखील नाही लागत. तर आपण आता अंडं फोडून टाकूया ह्याच्यामध्ये. तर हे बघा, इथे मी ना दोन अंड्याचं ऑमलेट करणार आहे. तर हे व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने फेटून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं बाजूला ठेवायचं, जेणेकरून सगळं मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स होईल. तोपर्यंत आपण एक बाजूला तेल तापवून घेऊया. ह्याच्यामध्ये बरेच जण टोमॅटो देखील ॲड करतात, तुम्ही ॲड करता की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी हे बघा, मस्त आपला तवा देखील तापलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल ॲड करणार आहे आणि हे मिश्रण जे आपण व्यवस्थित अंड्याचं केलेलं ना ते एकदम मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जाड आवडत असेल ऑमलेट तर हे नाही पसरवलं तरी देखील चालेल, पण मला जरा पातळ आवडतं त्यामुळे मी असं ना चारी बाजूने पसरवून घेणार आहे. तर मंडळी हे बघा, मीडियम टू लो फ्लेमवर ना मस्त असं ऑमलेट आपलं एक बाजूने ना भाजलेलं आहे, बघू शकता. आपण ह्याला ट्विस्ट करून घेऊया. वा, हे बघा किती अप्रतिम दिसतंय. हाय फ्लेमवर जरा करपतं त्यामुळे मी मीडियम फ्लेमवरच करते. हे बघा मस्त झालंय. दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढूया. तर मस्त आपलं ऑमलेट रेडी आहे. ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढूया आणि ह्याच तव्यात ना पाव थोडेसे गरम करून घेऊया. तुम्ही बटर टाकून देखील पाव गरम करू शकता, पण मी तेलातच करते, असं छान लागतात गरम केल्यावर. काही काहींना नाही आवडत गरम केलेले, नाही केले तरी देखील चालेल.
मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारा आपला omelete पाव रेडी आहे, जो की सर्वांचाच फेवरेट नाश्ता आहे आणि अगदी कमी वेळात बनतो. साहित्यही जास्त काही लागत नाही आणि खायलासुद्धा भन्नाट लागतो राव. हे बघा किती जास्त टेम्पटिंग दिसतंय. तुम्ही देखील तुमच्या घरात बनवता का हा संडेला ब्रेकफास्ट किंवा असं कधीतरी घाई असेल तेव्हा मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, कशी वाटली माझी ऑमलेटची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.